कोल्हापुरात जोरदार पाऊस सुरू झालाय. कोल्हापुरातील नऊ बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही वीस फुटांवर गेली आहे. पाऊस वाढल्यास आणखी बंधारे पाणीखाली पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर कोल्हापुरात जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे कोल्हापूरमधील नऊ बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. तसंच पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, कोल्हापूरमध्ये जोरदार पाऊस बरसतोय, प्रशासनाकडून काही खबर खबरदारी घेण्यात येते का?
की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस अनेक भागांमध्ये सुरू आहे आणि परिणामी कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढ होते.
हम्म.
त्यामध्ये आता पाणी पातळी बघितली तर जवळपास बावीस फुटांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे.
हम्म.
तर जिल्ह्यातले दहा बंधारे आज सकाळपर्यंत पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये सर्वाधिक पाऊस जो आहे तो राधानगरी धरण क्षेत्रामध्ये लागत आहे आणि त्यामुळेच खरं तर पंचगंगा नदीची पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळते.
हम्म.
पुढचे चार ते पाच दिवस अशाच पद्धतीनं पाऊस जो आहे तो याच परिसरामध्ये लागेल अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळं नक्कीच प्रशासन देखील अलर्ट मोडवरती आहे. इथं अद्यापही कुठल्या पद्धतीनं धोका नसला तरी प्रशासन पावसाच्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवरती अनेक.
नक्कीच शेखर, तर कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसासंदर्भातली प्रत्येक update तुमच्याकडनं अशीच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.